महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 2022 पासून रखडल्या आहेत. त्याला कोरोना, प्रभाग रचना आणि सर्वात मोठं म्हणजे ओबीसी आरक्षणाचा मुद्दा कारणीभूत ठरलाय. यामुळं राज्यातील महापालिका, जिल्हा परिषदा, नगरपालिका, नगरपंचायतींवर प्रशासक नेमले गेलेत. या संस्थांवर लोकप्रतिनिधीच नसल्यानं नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असल्याची टीका होऊ लागली. दरम्यान लोकसभा, विधानसभा निवडणुका झाल्या तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी होणार असाच प्रश्न उपस्थित केला जात होता. याबाबत आता सुप्रीम कोर्टानं महत्त्वाचे आदेश दिलेत. याबाबत 6 मेला झालेल्या सुनावणीत कोर्टानं राज्य निवडणूक आयोगाला 2022च्या आधी असलेल्या ओबीसी आरक्षणासह निवडणुका घ्याव्यात, त्यासाठी 4 आठवड्यांमध्ये अधिसूचना काढावी, तसंच 4 महिन्यांच्या आत निवडणुका घ्याव्यात असे आदेश दिलेत. त्यामुळं या निवडणुका सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत होण्याची शक्यता वर्तवली जाते. यामुळंच राज्यातल्या रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग अखेर मोकळा झाल्याचं म्हटलं जातंय. कोर्टानं राज्य निवडणूक आयोगाला दिलेले आदेश काय, 2022 पूर्वी ओबीसी आरक्षणाचा नियम काय होता, तसंच कोर्टाच्या आदेशाप्रमाणे आयोगाला निवडणुका घेता येतील का, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. राज्यात मुंबईसह 29 महापालिका, 26 जिल्हा परिषदा, 257 नगरपालिका आणि 289 नगरपंचायतींच्या निवडणुका रखडल्या आहेत. गेल्या 2 ते 5 वर्षांच्या काळात या प्रत्येक संस्थांचा कार्यकाळ संपलाय. सध्या या संस्थांचा कारभार प्रशासकांच्या हातात आहे. सत्तेचं, विकासाचं विकेंद्रीकरण आणि लोकशाहीत शेवटच्या घटकाचा समावेश करण्यासाठी गरजेच्या असलेल्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडवल्याची टीका कायमच सरकारवर होत आली आहे. आधी कोरोना, नंतर प्रभाग रचनेचा घाट आणि त्यातच ओबीसी आरक्षणामुळं या निवडणुका रखडल्या होत्या. पण या प्रकरणी मंगळवारी झालेल्या सुनावणीत सुप्रीम कोर्टानं महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाला निवडणुकीबाबत अल्टिमेटम दिलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील ओबीसी आरक्षणाच्या सुनावणीबाबत कोर्टात नेमकं काय झालं ते बघूयात. न्यायमूर्ती सूर्यकांत म्हणाले की देशात आरक्षण हे रेल्वेच्या डब्यासारखं झालंय. जे लोक त्यात चढलेत ते दुसऱ्यांना आत येऊ द्यायला तयार नाहीत. पण आता काही विशिष्ट वर्गांनाच आरक्षण का मिळावं? सामाजिक, आर्थिक आणि राजकीयदृष्ट्या मागासलेल्या इतर लोकांना आरक्षण का मिळू नये यावर विचार करणं ही राज्यांची जबाबदारी आहे. या प्रकरणी याचिकाकर्त्यांनी म्हटलं होतं की आरक्षणाबाबत 2022मध्ये अहवाल आला, त्यामध्ये ओबीसींच्या जागा कमी करण्यात आल्या. त्यामुळं न्यायालयानं 2022 पूर्वीची परिस्थिती कायम ठेवून राज्य सरकार आणि राज्य निवडणूक आयोगानं निवडणूक घ्यावी. या निवडणुकीत 1994 ते 2022 पर्यंत ओबीसी आरक्षणाचा नियम कायम ठेवावा अशी मागणी कोर्टात करण्यात आली. याबद्दल निर्णय देताना कोर्टानं म्हटलं की आता या निवडणुका अडवून ठेवण्याचं कोणतंही ठोस कारण दिसत नाही. त्यामुळं येत्या 4 आठवड्यात निवडणुकीचं नोटिफिकेशन काढावं आणि 4 महिन्यांच्या आत निवडणुका घ्याव्यात असे थेट आदेशच कोर्टानं राज्य सरकार आणि राज्य निवडणूक आयोगाला दिलेत. त्यामुळं राज्यात सप्टेंबर महिन्यापर्यंत राज्यातील सर्व महापालिका आणि नगरपालिकांसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. कोर्टाच्या या निर्णयाबद्दल याचिकाकर्त्यांचे वकील देवदत्त पालोदकर म्हणाले की महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांवर गेल्या 5 वर्षांपेक्षा जास्त काळ प्रशासक नेमले गेले. मात्र आपल्या राज्यघटनेत या संस्था लोकप्रतिनिधींनी चालवल्या पाहिजेत अशी तरतूद आहे. सध्या मात्र सगळं उलटच सुरू आहे. त्यावर सुप्रीम कोर्टानं सांगितलं की संभाजीनगर, नवी मुंबई इथंही 5 वर्षांपेक्षा जास्त कार्यकाळ हा प्रशासकाचा आहे. त्याबाबत बऱ्याचशा तक्रारी आमच्या समोर आल्या आहेत. त्यामुळं या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांवर लोकनियुक्त प्रतिनिधी असणं आवश्यक आहे, असं वकील पालोदकर यांनी कोर्टात सांगितलं. त्यानंतर सर्व पक्षांशी चर्चा केल्यावर पक्षांनीही निवडणुका घेण्यासाठी सहमती दाखवली. फक्त निवडणुका लवकरात लवकर घेण्यात याव्यात आणि या निवडणुका राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून व्हाव्यात. राज्य सरकारनं त्यांचे अधिकार काढून घेतलेत अशी मागणी पक्षांकडून करण्यात आली. सुप्रीम कोर्टानं सर्व बाजूंचं म्हणणं ऐकून घेतलं. त्यात मुख्य मुद्दा ओबीसी आरक्षणाचा होता. त्यावर न्यायालयानं ओबीसींना 2022 पूर्वी जे राजकीय आरक्षण होतं तेच आरक्षण त्यांना पुन्हा देण्यात यावं. त्यानंतर 4 आठवड्यांच्या आत राज्य निवडणूक आयोगानं या निवडणुकीची अधिसूचना काढावी. या प्रकरणी वादाचे सगळेच मुद्दे टाळले जावेत. याचिकेत प्रभाग रचना आत्ताची की पूर्वीची, सदस्य संख्या कमी की जास्त, तसंच हा निर्णय राज्य निवडणूक आयोगानं घ्यायचा की सरकारनं, यावर निर्णय झालेला नाही. पण कोर्टानं या सगळ्या घटकांचा विचार करून हा निर्णय दिला असल्याचं पालोदकरांनी सांगितलंय. दरम्यान ज्या ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या होत्या त्याबाबत याआधी कोर्टाची भूमिका काय होती ते बघूयात. यापूर्वी ओबीसी आरक्षणाबाबत न्यायालयाच्या एका आदेशात स्टेटस को मेंटेन ठेवण्याचे आदेश देण्यात आले होते. त्यामुळं या निवडणुका रखडल्या होत्या. तसंच इंदिरा जयसिंग यांनी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती. त्यात त्यांनी निवडून आलेल्या स्थानिक संस्था अस्तित्वात नाहीत, त्यांच्या जागी अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे, त्यामुळं महाराष्ट्रात पंचायत निवडणुका घेण्यात यावी अशी विनंती केली होती. यासह बाठिया आयोगाच्या 2022च्या रिपोर्टमध्ये ओबीसींच्या जागा कमी झाल्या आहेत याकडे त्यांनी लक्ष वेधलं होतं. या मुद्द्याचा कोर्टानं विचार केला असून त्यावर 2022च्या आधीच्या म्हणजेच 1994 ते 2022 या काळातील परिस्थितीनुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिलेत. त्यामुळं आरक्षणाबाबत असलेला सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार यापूर्वीचं स्टेटस को पाळण्याचं कोणतंही बंधन आता राज्य निवडणूक आयोगावर असणार नाही असं सांगितलं जात आहे. पण आता या आदेशाप्रमाणे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दिलेल्या मुदतीत होणार का असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. कारण 4 महिन्यात म्हणजे सप्टेंबरपर्यंत निवडणुका घ्याव्या लागणार आहेत. त्यात मधला काळ पावसाळ्याचा आहे. त्यात प्रभाग रचना, सदस्य संख्येबाबतही वाद आहेत. याबाबत कोर्टानं आजच्या सुनावणीत अनेक मुद्दे स्पष्ट केलेत. निवडणुका घेताना वादाचे मुद्दे बाजूला ठेवा, त्यावर सुनावण्या होत राहतील, पण त्यासाठी आता निवडणूक थांबवू नका.
आयोगाला काही ठिकाणी अडचणी येत असतील तर तिथे निवडणुकीसाठी मुदत वाढवून देता येईल, पण त्याबाबत कोर्टाची परवानगी घेणं गरजेचं असेल. ज्या ठिकाणी निवडणुका पुढे ढकलल्या जातील त्यालाही कालमर्यादा असणार आहे. म्हणूनच आता 4 महिन्यांच्या आतच सगळी तयारी करून राज्य निवडणूक आयोगाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्याव्या लागणार असल्याचं स्पष्ट होत आहे. तसंच निवडणुकीनंतर प्रभाग रचनेचा आणि ओबीसी आरक्षणाचा जो काही निर्णय येईल तो निवडून आलेल्या प्रतिनिधींसाठी बंधनकारक असणार आहे. त्यामुळं आता या आदेशात जास्त बदल करण्याचे जास्त अधिकार कोणालाही राहिले नसल्याचं सांगितलं जातंय. कोर्टाच्या या निर्णयानंतर शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. पावसाळ्यात निवडणूक होईल असं मला वाटत नाही, पण सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत निवडणूक होणं गरजेचं आहे. आता हे सरकार न्यायालयाच्या आदेशांचं पालन करेल असं वाटत नाही. या सरकारनं कधीही कोर्टाच्या आदेशाचं पालन केलं नाही अशी टीकाही आव्हाडांनी केली आहे. सध्या प्रभाग रचनेचा मुद्दा हा राज्य निवडणूक आयोगाच्या कोर्टात आहे. कोर्टाच्या आदेशानंतर आयोगाला त्यावर नव्यानं प्रभाग रचना करायची की जुन्या रचनेवरच निवडणुका घ्यायच्या याचा निर्णय लवकरात लवकर घ्यावा लागणार आहे. तसंच मनुष्यबळाचा विचार करता आयोगाला एकाच वेळी निवडणुका घ्यायच्या की टप्प्याटप्प्यानं घ्यायच्या याचाही विचार करावा लागणार आहे. त्यासाठी आयोग कोर्टाकडे वेळ मागू शकतो, पण त्यालाही मर्यादा असून दुप्पट तिप्पट मुदत वाढवून देता येणार नाही असं कोर्टाकडून स्पष्टपणे सांगण्यात आलंय. पण इतक्या कमी वेळात राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेणं राज्य निवडणूक आयोगासाठीही कठीण असल्याचं बोललं जात आहे. येणारा पावसाळा, त्यात वेगवेगळे सण आणि निवडणुकीसाठी लागणारं मनुष्यबळ यामुळं निवडणुका लगेच घेणं शक्य होणार का असा प्रश्न निर्माण केला जातोय. त्यामुळं आता राज्य निवडणूक आयोग काय निर्णय घेणार, आयोग कोर्टाकडं मुदत वाढवून मागणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, सुप्रीम कोर्टाच्या या निकालामुळं राज्यात येत्या 4 महिन्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.